झाला.
हा आहे सेकंड लुक.
नमस्कार, मी सायली पाटील. ओळखलं का मला? ओळखलं का? ओळखलं का मला? मी कोण, मी कोण सांगा बरं, माझं नाव काय? कैसा लगा बरं माझा?
तर जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत करतो तुमचं अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आजची सुरुवात होते आपली जेवणापासून. सगळे इथं जेवणाला थांबले होते. हा.
जेवण केल्यावर आलेत मस्त.
मग काय, जेवण केल्यावर ब्लॉग चालू करतोय आपण.
जेवण झाले आता. हा, जेवण झालं, ब्लॉग चालू केलाय साहेबांना.
अरे
तर हे बघा, सायलीताईंचं पण जेवण झालेलं आहे आणि म्हणलं आज जरा ब्लॉग चालू करावा. उरका लवकर, लांब जायचंय आपल्याला आज.
जायचंय माझ्या जिल्ह्यात चाललोय, जिल्ह्यात.
जिल्ह्यात सोलापूर.
माझा सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्हे की जय.
नाही घेत तुम्हाला. दादा काय म्हणतोय मग, जेवण झालं का? जेवण झालं.
दादा,
दादा, ओके का?
एकदम ओके.
हा.
दादा,
घरचं जेवण एकदम तगडं.
बघा, एक ब्लॉग चालू झाला की लगेच दुसरा ब्लॉग पण चालू केला.
हा?
पुण्याला पाणी कोण देत? आम्ही आम्ही देतो, आम्ही आम्ही देतो पुण्याला पाणी
आमच्याकडे काम करतो धरणे. आमच्याकडे पाच आमच्याकडे पाच धरणे आहेत.
तर आज शो आहे आपला
सोलापूरवाले, तेव्हा जगते तुमचे ऊर.
पाच धरणे आहेत.
वैराग मध्ये, वैरागच्या जवळ आसपास शो
ते खडक बिडक वाचल्या. ए
आमच्याकडे पाच
आहे.
ऐक रे, ऐक.
धरणे आहेत ऑलरेडी एका मागे एक.
काय झालं?
आपण आम्ही सोलापूरकर जेव्हा पुण्याला पाणी सोडतो तेव्हा तुमचं पुढं पाणी पित. आम्ही उजनीचं पाणी खडक वाचलेलं देतो.
अगं ओ गैरसमज आहे मॅडम हा.
हा, काय नाही, गप्प बसा.
गैरसमज.
तुमच्या सोलापूरमध्ये आपण दोघच होतो परवा दिवशी.
कशाला?
तिथं मेडिकलला गेलतो तेव्हा काय होतं,
पा- जिथं पाणी नव्हतं का?
मेडिकलला काय होतं?
आपण गेलतो ते स्किनच्या ट्रीटमेंटला. हा
अय दादा, कसलं मोठं काय काय माहित सोलापूरला कोण म्हणते पाणी नाही, पाणी नाही.
हो
पुरणच एकेकाला एवढं पाणी आहे माझ्या गावाला. पण हे मात्र खरंय, खडकवासला पाणी फक्त उजनीवाले देतात, उजनीवाले देतात, म्हणून तर जगत ते खडकवासल्याली.
हा ना दादा, जी आर काढा, जी आर काढा,
ओके, वारदी वारदीवाली
उलट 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 जिया काढा उलट उलट.
जी आर काढा. आम्हाला तुमचं पाणी नको, मोठा बांधता का आम्हाला तुमचं पाणी नको,
अरे आपल्या खडकवासल्याला ऐक ना, खडकवासल्याला अख्खं पाणी उजनी देत ते.
पण नाटक एवढी करते ती. अगं, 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 अगं.
मोठा बांधता का आम्हाला उजनीचं पाणी नको.
उजनी नको बाण टाकून देऊ.
उजनीला पाणी कुठं सोडलं माहितीये का?
जाताना ए, जाताना बंद करून टाकू ते पाणी.
माहिती की
गणपतीपुळेला सोडलं तिकडं पाणी.
जाताना पाणी उडून टाकू आपण जाताना.
आपलं काय पण काही पण म्हण, सोला सोलापूरवाले तुम्हाला दान करतो आम्ही पाणी.
बाकीचे बघा पुढे पाहिली.
चला काय, आपण निघणार आहे आता जे शोला आणि इथं जेवायला थांबलो होतो मस्त पैकी. आता शोला थांबलो होतो ना आपण, जेवायला थांबलो होतो, सॉरी.
थोडं थांबलोय जेवायला
जेवायला थांबलो.
हा, शोला चाललोय, जेवायला थांबलोय.
आहे हो.
मस्त जागा होती इथं, जेवण झालं, पोटभर झालं ना.
झालं जेवण झालं एकदम तगडक.
हो, आता किती किलोमीटर आहे?
घरचं जेवण
हो,
घरचं होतं रे, घरचं जेवण होतं, घरचं जेवण होतं. एक प्रश्न विचारत्या, हॉटेल मधल्या जेवणात आणि घरच्या जेवणात फरक काय?
हॉटेल मधलं खाऊन खाऊन कंटाळलोय. हा,
सगळ्यात पहिले घरचं जेवण हे पौष्टिक जेवण.
नाही चुकलं तू.
बिना बिना अं, हे, तेलकट.
घरच्या जेवणात प्रेम असत.
अच्छा, राईट राईट.
आपल्या आईला वाटतं बाई माझी भाजी भाजी चांगली झाली तर माझं पोरगं लय खाईल. यार तुझं काय मध्ये असतंय काय माहिती.
मदर
आता मी काय केलं?
तुझ्या बुक्की पोरी बोल.
ऐकतोय रे तुझं, ऐकतोय हाताची म्हणजे.
मदरला सांगावं लागते, तीन तासात चार ते लय बनवून ठेवते त्याच्यामध्ये घरी जेवण लगेच देते एक्स्ट्रा खात नाहीत सगळे.
आई आई असते ना, हॉटेलवाली बाई सोडा टाकते सोडा. कमी खाऊ माणसांनी कमी.
सोड्याने किती खाल्लं तरी तब्येत काय वाढत नाही.
आणि तू वत सकाळच्या कालवणात पाणी वाढव संध्याकाळी
ते मी माझा बापूस बघून घेऊ, आमचा काय मत आहे दादा.
पाणी कम पडले की- भाजी कम पडले की मग पाणी.
कर नवऱ्याला बी तसंच, मग झाला सत्यानाश.
मी आणि माझा पप्पा बघून घेऊ आम्ही काय करायचं.
मग ते आई तर ह्या आईत काय बरं, तुला बी पोरं होत्या आणि त्यांना बी घाल पाणी ओतून. वत पाणी
कसलं लॉजिक आहे?
अरे मी बाई लावीन, एवढं एवढी गरीब नवरा करणार आहे का मी त्यांचा पप्पा?
पाणी वाटाय बाई लावी.
स्वयंपाक करायला रे
पाणी वाचायला, भाजीत पाणी वाचायला
दादा. एवढा लेकरांचा बापा पण गरीब करणार आहे का? एवढा गरीब हा शोधून आपण चांगलं काढू ना, बाई बी लावून कामावी म्हणा.
तेवढं तर नाही होणार. हा? पहिला
तिकडं इकडं बघ, ब्लॉक चालू आहे,
भावाकडे लक्ष दिलं, माझ्या भावाकडे लक्ष दिलं पाहिजे ना.
ब्लॉक झालाय रे.
माझ्या भावाला पाण्याची भाजी
दादा तू निसत आहे का भाऊ म्हणून करत आहे का?
काय बोलू मी? मी बी कधी कधी जेवाय आलो संध्याकाळचं तर पाण्याचं गावा लागेल.
त्याच्यावर
मी काय बोलू?
आता मी तिच्या भाजीचं पाण्यावर पण आणलं होतं का मग?
ती
पाणी वतलं होतं ते निताळलं यूज तर.
दादा
हे आलं,
पाणी वतलं म्हणून, पाणी वतलं म्हणून शिजली म्हणतोय भैया.
तू पण
भैया म्हणतोय पाणी वतलं म्हणून शिजली.
काय झालं?
हे आले का सगळे मेंबर पलीकडच्या?
हे तुझा भाऊ आहे, पाठी राखायला काय विषय नाही.
ह्यांचं बघ ना, ह्यांचं बघ ना.
काय याला मारू का मी?
माझ्या दादा असं जर केलं तर असं होईल.
बस आक्या
आज आपण या गाडीमध्ये आहे आणि या गाडीचे ड्रायव्हर हे आहेत. चला निघूया मस्त पैकी. आता जेवण झालेलं आहे. गाडीमध्ये आता दाखवतो तुम्हाला आतमध्ये कसा इंटेरियर
आकाश आपला आपला आपण ब्लॉग चालू ठेवले.
चालू आहे आपला ब्लॉग कंटिन्यू.
हा लाडाची सायली हा आपल्या आपल्या ब्लॉगचं नाव आहे.
लाडाची साईड आहे. अच्छा ओके.
आपले एन्जॉय मस्ती आपण आपल्या आपल्या ब्लॉग मध्ये शेअर करू, not other.
मग काय आपलं Blogging चालू केली पाहिजे. एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले. त्याचबरोबर आपल्याला काय आहे, सिल्वर प्ले बटन पण आलेलं आहे. चला बसा लवकर.
पुण्याहून नारळ आणलाय, पुण्याहून, पण सोलापूरला येऊन पिते, कारण आमचं सोलापूरला नारळ खूप महाग असतात कदाचित.
कुठून आणलाय?
सो मग मी डोका चालवला की पुण्याहून नारळ घेऊन येऊ म्हटलं. आणि
राख्या असं पण तुमच्या सोलापूरमध्ये पाणी नाही म्हणलं नारळ पिकत नसते, तुझं सो पुण्यात जायला लागेल.
हा बोल ना.
पाणी जर बंद केलं ना उजनीचं, अख्खी पुण्याला नाही मी उपाशी मारली तर नाव सायली पाटील नाही लावणार.
आमच्याकडे पाच धरण आहेत, पाच.
काय सगळ्या तू खडक, तू तर वारजेवाले, तू गबसर, तुला नाही.
माझ्या गावात माझ्या गावात दादा
आमच्याकडे खडक असते धरण, आमच्या खडक, आम्ही धरणा शेजारी.
राहिलाय खडकवासला धरणा शेजारी. आम्ही बादलीने पाणी आणतो धरणात कमी पडल्यावर.
माझ्या गावात पाचशे
कशात बांधली ना.
हा, बादलीवर आणतो पाणी आम्ही.
माझ्या गावात तर पाचशे एकर तळ आहे, पाचशे.
काय करतो त्यात पाचशे
लय पाणी आहे मला, लय.
त्या पाचशे एकरावर काय उड्या मारते रे हे?
आमच्या गावाला लय आहे.
अरे उजनी राखी पुरण मी तुमची नसली पाचशे एकर.
हा अजून एक बॅनर लावलेला आहे, चौथा का पाचवा बॅनर आहे हा.
सायली पाटील जिंदाबाद.
ओ भाई. तर गाईज हे आजचं साऊंड सिस्टीम आहे आणि हा स्टेज. आज थोडासा मोठा शो आहे. या हॉटेलचा आज ओपनिंग आहे. तर तुम्ही बघू शकता हे हॉटेल आणि ही व्हॅनिटी व्हॅन. तर गाईज आम्ही पोहोचलेलो आहे इथे लोकेशन वरती आणि ही बघा गाडी, तुम्ही गाडी बघू शकता. आणि हा दादा जायचं ना व्हॅनिटी व्हॅन मध्ये, चला मग
नाही
जायचं ना.
सिक्स्टीन आहे आणि आपला माझा तो साधावाला अँड्रॉइड फोन कोणाकडे?
महेशकडे असणार आहे पण चालायचं का? Let's go.
Bag काढल्यात का सगळ्या?
काढलेले आहे. तर हे लोकेशन.
गरम व्हायला लागलाय रे. फॅन आहे माझ्याकडे. तू व्हॅनिटी दिले आपल्याला आता, पण व्हॅनिटीचं कनेक्शन चालू केलं नाही अजून.
हो
कानातला बघ माझा कानातला,
हे माझ्या आयफोन
तर हा तुम्ही बघू शकता आजचा असा लुक.
कानातला माझा कानातला कानातला. It's a new pattern.
चला चला चला, उरका उरका उरका.
उरकला का मग?
Yes boss, yes big boss.
Big boss
वैराग
ह्या वर्षी आपण बिग बॉसला जाऊ रे.
शंभर टक्के.
नको नको, इज्जत काढायला
बघायला बघायला.
आम्ही जाऊ आमच्या मी आकर्षणात.
जा.
अरे बिग बॉस मध्ये गेलं ना मग लय व्हायरल होत्यात नंतर.
ही लावू का?
ऑल सेट काय आता जस्ट निघालो इकडे रेवेन कापायला, ओपनिंग चालू आहे.
हा, Hotel Devgiri veg non veg bar restaurant आणि लॉजचे श्री राम रामहरी दादासाहेब गिरी व श्री सोमनाथ श्री दादासाहेब गिरी यांचे वडील दादासाहेब गिरी यांच्या शुभहस्ते आतमध्ये फीत कापण्याचा कार्यक्रम व या हॉटेलचे ओपनिंग चालू झालेले आहे.
कात्री ते बायाकडे होती की.
झाला थोडं पाठीमागं सारखं.
समोर बघा, समोर.
दादासाहेब गिरी यांच्या शुभहस्ते आतमध्ये पार पडत आहे.
हा बघा, फोटोशूट चाललेलं आहे आता सायलीताई सोबत. सायलीताईचे फॅन लोक बघा. इकडे शो चालू झाला आणि इकडे फोटोशूट चालू आहे.
खास आकर्षक युवा स्टार सायली पाटील यांचं आगमन या रंगमंचावर होते. सगळ्यांना विनंती राहील या ठिकाणी सर्वांच्या मनापासून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या सगळ्यांच्या मनापासून जोरदार टाळ्या. खऱ्या अर्थानं अतिशय कमी वेळेमध्ये त्यांनी आपल्या सर्व रसिकांच्या मनाला अधिराज्य केलेला आजच्या कार्यक्रमाचे मानबिंदू या ठिकाणी मान्यवरांना विनंती करतो, या ठिकाणी मॅडमचा सन्मान करायचा आहे. आपण कार्यक्रमामध्ये लगेच पुढे जाऊया आपण. या ठिकाणी उपस्थित मान्यवरांना मी पुन्हा एकदा विनंती सन्माननीय सर्व अतिथी, सर्व पाहुणे मंडळी यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत या ठिकाणी स्टेजवर रंग.
पंचायतीचे नगरसेवक सन्माननीय अतुल भैया मोहिते आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
हॅलो, या ठिकाणी मामासाहेब गिरी युवा.
ही आहे माही ताई आमची, ॲज अ सिनियर आर्टिस्ट. हा, आणि काय senior artist is a senior big artist, biggest artist. हे आहेत आमच्या शरू.
हो मॅडम, काय टाकायचं तुमच्या गाणं?
काय टाकतो दादा?
काय रे, बोल ना.
बघा सांगा. या ठिकाणी आपण संपूर्ण करणार आहोत. या ठिकाणी डीजे दादांना विनंती राहील, एक शेवटचा जो ॲक्टोपॅड संभाळ आहे आपल्या भागातील खास हा झंकार बँजो यांचा जो एक जबरदस्त तडाखा आहे, अर्थात त्यांच्या या सुंदर अशा कलेतील हा झंकार बँजोचा जबरदस्त नजराणा. थांबा, सगळ्यांच्या हात वरती झाल्या पाहिजेत, मित्रमंडळी सगळ्यांच्या हात वरती.
गाईज, शो संपलेला आहे.
आम्ही चाललो आहे आता जेवायला, तर बघू आयोजकाने आपल्या जेवायला काय दिलं आहे ते. चला हो मॅडम, चलो.
चला.
आमच्या हिरोईन बघा, हिरोईन
हा बघा बघा,
विदाउट मेकअप कसे दिसते त्या.
विदाउट मेकअप हे बघा, विदाउट मेकअप नाही, या छान दिसतात.
आम्ही विदाउट मेकअपच छान दिसतो. आम्ही बिना मेकअपचं जात छान.
हा, विदाउट मेकअप छान. अयो अयो, हम तो गिर गए थे.
दिसले नाही ना मी पडलेली तर?
<laughs> दिसलं.
दिसलं बाय.
हो, मी टाकणार तिथे.
सगळे दिसत चांगलं दिसतो का मी?
एक नंबर.
हाय, आज शो कुठं होता रे? वैराग येथे होता आणि वैराग मधल्या टॉप हॉटेल आज मी जेवायला आलेली आहे, बागायतदार. हॉटेलचं नाव आहे बागायतदार. आणि मी मागं आयोजकांकडनं आलेली जेवण. व्हेज हैदराबादी खाते आणि हे कदाचित पनीर मसाला वॉटेवर, काही माहित नाही फार काय पण.
माझ्या महेश भिल्ले चॅनलला सबस्क्राईब करा.
सॉरी, आपल्या लाडाच्या सायली <laughs> चॅनलला सबस्क्राईब करा.
तर इथं थांबलो होतो आम्ही.
दादा, एकदा आपल्या चॅनलची ऍडव्हर्टाईज कर रे नितीन दादा.
महेश भिल्ले चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही, लाडाची सायली.
थांबा, वेट करा, आता आमचे नवीन होईल त्याच्यावर करा.
दादा,
हा हा सर्व ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल लाडाची सायली या युट्यूब चॅनलवर.
आता काय करणार?
अरे इथं सगळी माणसं पालटायला लागली.
चला आपण जेवण करूया.
करायचं जेवण, चला
तुझ्यावरच मारतोय.
बरी एंड करा जेवण, जेवण करून झोपा.
रोटी रोटी, इडली, डोसा, सांबर, चटणी चटणी.